सगळ्यांना.
हाय सगळ्यांना.
आणि बघा, कोहळा शिजवलेला आहे चिरचार करून.
हो.
कोहळा पण चिरचार केला, शिजवला पण बोंड बनवासाठी.
शिजवला. हा. कोहळा कापलं, ते पाट काढलं न
शिजवलं पण.
हम्म.
चला, दाखवतो तुम्हाला शिजवलेला. हे बघा, कुकरमध्ये शिजवलेला आहे. बघू आता. हे बघा, मस्त असे शिजवलेले आहेत कोहळा. आता याचे बनवते बोंड. आता याला साखर टाकून थोडी चाचणी येऊ देते. चला, काय म्हणते आई? आजीना भांडे वगैरे घासून ठेवले आईने. आता हे
कोयडा मांडलं.
कोहळा वगैरे मांडून के. चला, आता मी करते स्वयंपाक.
मी संभार तोडून देतो.
<laughs> बघा, आता आई सांबार तोडतो म्हणते. हे बघा, हे सांबार.
संभार तोडून.
आता माझा स्वयंपाक पण झाला आहे आणि बोंडा पण झाले. आरची झोपली का ग? हे बघा, आजी बोंडा पण झाले मस्त बढियापैकी. बघ बरं आरची, कसे झाले तर बघा.
खाणं खायचंच खाणं तू.
खा ना, खा.
तर तू काय?
घे ना, घे ना. कसे झाले तर सांगा. या तुम्ही पण खायला. गरम गरम बोंड आहे मस्त.
गरम गरम आहे बोंड.
आईने कोहळा शिजून ठेवला, सांबार तोडताड करून ठेवला, आजीने भांडे घासले, मी आली, स्वयंपाक पण झाला माझा. आता जेवण व्हायचं आहे, साहिल पण यायचं आहे. किती वाजले का आजी आता? 9:15 वाजले आता. आता आम्ही करतो जेवण साहिल आल्यानंतर. का म्हणते आई, मी गेल्यानंतर करमते?
इथं जातो दुकानात तेव्हा ना?
हो हो.
नाही.
नाही करमत. <laughs> सुनं सुनं वाटते एकटं एकटं. आरची असते, आरची आपला अभ्यास करत राहत असेल. मग झोपत वगैरे असेल ना दुपारी?
हो, झोपतो ना मग.
हा. साहिल पण आलेला आहे का? साहिल पण आलेला आहे. हा बघा. काय झालं रे? म्हणजे कुठे चालला?
तो लावत असेल तिकडे. चला, नंतर भेटू. आता आम्ही जेवण करते. आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आईचं पण जेवण झालं. आई?
हो, जेवण झालं आता.
जेवण झालं आणि साहिल जेवण करत आहे बघा.
हो, तो जेवण करतो.
नाही, हा साहिल इथे जेवण करत आहे.
मलेशिया से इम्पोर्टेड सामान का जहाज आता है। मोबाइल इम्पोर्टेड साबुन, गाना सुनने का ईयरफोन, बॉडी बिल्डिंग का पाउडर।
साहिल जेवण करत आहे.
देख, अगर छोकरे लोग जाएंगे तो पुलिस को शक होगा, लेकिन अगर लड़की गई ना तो मामूल को पता भी नहीं चलेगा।
काय म्हणते आणखी?
तू जाके बोल के करा लेना बा।
आता झोपायचं.
मारी, वो आदमी नहीं सुनेगी बा। तू
हा?
वेळ आहे झोपायला?
हो, वेळ आहे थोडंसं.
सुरक्षित तो है ना? अरे बिल्कुल सुरक्षित है, बच्चा भी कर लेगा।
थोडा वेळ
अपन की जानिब से आनंद जी को बोल कि ये मारी का काम है।
हा?
छोकरी हंसते खेलते करेगी और तू जरा सेफ्टी चेक कर
काय म्हणते? उद्या उद्या आहे ज्युती.
उद्या जिवती आहे, उद्या उपवास आहे.
लेना।
उद्या उपवास आहे.
उल्टा हाथ पड़ेगा ना, सीधा हो जाएगा।
आई, राही ना.
हा?
राही ना.
उद्या जिवती माय फाडा लागते ना मले.
शादी के बाद आदमी औरत का
तर उद्या जास्त लागत ना.
नाही गेली तर नको जाऊ.
नाही तर मग जिवती नाही राहायची तर मग लागत तर राहिली असते. जिवती आहे ना.
आहे तर आहे.
जिवती माय आपल्याला फाडा लागते ना.
आई राहत नाही, आता चालली उद्या आई गावाला.
उद्या गावाला जाईल.
जरूर किसी की मैयत से उठा के लाया होगा, वरना गुलाब तो बहुत महंगा है।
नाही, आता कधी येशील?
मेरा बस चलता तो अपने दिल की माला मारी के गले में कब का
आता पाहिजे आता कधी.
गणपतीमध्ये.
गणपतीमध्ये आता गेली ना म्हणून आता
हा?
इसके लिए मारी जी उन्हें हाथ वाली सिलाई मशीन दे रहे हैं और जो
तर काय झालं म्हणा?
हा?
आताच गेली तर काय झालं? वेळ आहे म्हणा.
हो, हे तर नाही काही. पण बाबाचं आहे ना. आहे.
तेरे को लग रहा है सिर्फ तेरे को ही ऑटो बांटना? अरे देख, सब गरीब लोगों को बांटना।
आरची काय म्हणते? आरची.
अपन का भी thank you.
एक मिनट।
जा ना, बेड वगैरे टाक.
2 मिनट में जितना भड़ास निकालने का है, निकाल डाल।
मुझे मालूम है कि गुंडागर्दी, स्मगलिंग, इलीगल बिजनेस, इन सब में यादव, केसरी और तुम भी शामिल हो। सबकी फाइल्स पड़ी हैं। अब तक कैसे चल रहा है, मैं नहीं जानती, पर अब नहीं चलेगा।
चला, ब्लॉगचा एंड इथेच करते.
मैं चलने ही तुम्हारे बारे में पूछो तो लोग तुम्हारी तारीफ करते हैं।
गुड नाईट. आणि बाय. बाय.
ये सच्चाई है, मार्केट में वजह है ब्रो।
बाय.